दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आयडीबीआय बँक शाखा धांदरफळ बुद्रुक यांच्या सामाजिक दायित्व निधी म्हणजेच CSR मार्फत शैक्षणिक क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं गेलंय. धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धांदरफळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानकेश्वर मळा आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडसेवाडी या तीनही शाळांना अत्याधुनिक कलर प्रिंटर आणि कपाट प्रदान केलं गेलंय. या उपक्रमासाठी सरपंच लता खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे यांनी सातत्यानं पाठपुरावा करून मोलाची मदत उपलब्ध करून दिली आहे. या कार्यक्रमाला आयडीबीआय बँक धांदरफळ बुद्रुकचे शाखा व्यवस्थापक रातुल जमादार, अकोलेचे शाखा व्यवस्थापक निखिलेश मंडल, उपशाखा व्यवस्थापक आदिनाथ निकम, सहकर्मचारी व्यवस्थापक उमेश कोल्हे, सरपंच लता खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य शरद कोकणे, तीनही शाळांचे मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
मैं बहुत आभारी हूँ कि मुझे ये मौका मिला है ये जिला परिषद स्कूल को हेल्प करने के लिए। और ये जो छोटे बच्चे हैं, इनको और भी आगे जाने के लिए बैंक की तरफ से, आईडीबीआई बैंक की तरफ से जो भी हेल्प लगेगा वो करने के लिए मैं रेडी हूँ। नेक्स्ट ईयर मैं कोशिश करूँगा कि यहाँ पे कंप्यूटर्स और भी कोई अलग टेक्निकल इक्विपमेंट है तो बच्चों को प्रोवाइड करने के लिए।
शैक्षणिक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आयडीबीआय बँकेकडून देण्यात आलेलं हे योगदान ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, असं मत बँकेचे व्यवस्थापक रातुल जमादार यांनी व्यक्त केलंय. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.